नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahi या आपल्या गप्पांच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. काल काय झालं, दुपारी माझ्या शेजारी राहणारी मनू जी आहे ती माझ्याकडे असंच सहज गप्पा मारायला आली. अधूनमधून येत असते ती, तशी आली, पण जरा तिचा काही मूड मला काही बरा दिसत नव्हता. तर मी तिला विचारलं की काय गं, काय झालं आज, मूड जरा असा तसा आहे. काय आहे ना की माझ्या मुलीच्या वयाची, तिला मी तिच्या आईच्या वयाची असं वाटत असल्यामुळे कदाचित आमच्या दोघींमध्ये एक थोडंसं कनेक्शन आहे. तर मला असं वाटलं की आईवडिलांची आठवण येते का, कारण नोकरीच्या निमित्ताने नवरा बायको दोघंच जणं इथे राहतात, त्याचेही आईवडील इथे नाहीत, तिचेही आईवडील नाही आहेत आणि नवीन नवीन लग्न झालेलं आहे. तर मला असं वाटलं की हिला बहुतेक असं एकटं वाटतंय का, म्हणून मी तिला विचारलं की काय झालं आज, काही मूड ठीक दिसत नाही आहे तुझा. आधी तरी टाळलं तिने बोलायचं आणि मग म्हणाले की नाही, माझं मा आता काही मी इथे राहणारच नाही आहे, मी जाणार आहे आईबाबांकडे निघून, त्याचं माझ्यावर प्रेमच नाही आहे. तर मला असं वाटलं की ह्या वेळेस हिच्याशी काही बोलायला नको आणि म्हणून मी इतर बाकीच्या गप्पा मारल्या आणि तिला म्हटलं की बरं ठीक आहे, पण अगं बघ तरी प्रयत्न करून त्याच्याशी बोलण्याचा, जो काही प्रॉब्लेम असेल तो बोलून सुटेल, बघ तू. थोड्या वेळाने ती निघून गेली आणि संध्याकाळच्या वेळेस पाहते तर काय दोघंजणं मस्त हातात हात घालून बाहेर चाललेले होते आणि जी दुपारची जी नाराजी मला जी जाणवली होती ती अजिबात कुठेही जाणवली नाही. आणि मग मला वाटलं की हे खरं प्रेम. नवरा बायको म्हटलं की वाद होणार, भांड्याला भांडं लागणार, पण ते वाद जास्त वेळ टिकू न देण्याचं कसं प्रत्येक नवरा बायकोने आपल्यामध्ये आणलं पाहिजे. आमच्यामध्ये भांडणच होत नाहीत असं कधी होत नाही. नवरा बायको म्हटलं की भांडणं आले, वाद आले, मत मतांतरं आली आणि एकमेकांच्या समोर ती मतं मांडण्याची आपलं माणूस म्हणून ती प्रत्येकाला मुभा असली पाहिजे आणि त्याच्यामुळे भांडणं, वाद ह्या गोष्टी होत असतात. एकमेकांशी बोलताना तुम्ही तेवढं ते सुस्पष्टपणे एकमेकांशी बोलल्यामुळे ते वाद आणि भांडणंही होत असतात. पण ती जी भांडणं आहेत, ते जे वाद आहेत ते चहाच्या पेल्यातले ठरले पाहिजेत. फार काळ न ताणता तुम्हाला ते स्वीकारता आलं पाहिजे आणि तुम्ही त्या गोष्टी सोडून देता आल्या पाहिजेत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असते माहिती आहे का, नवीन नवीन लग्न झाल्यानंतर नवरा बायकोने दोघांनी, मुलगा काय मुलगी काय, दोघांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे आपल्या मुलाने आपल्या बायकोची तुलना आपल्या आईशी करायची नाही आणि मुलीने आपल्या नवऱ्याची तुलना आपल्या वडिलांशी करायची नाही. नवीन लग्न झालं की बऱ्याच वेळेस असं असतं की माझे बाबा तर असं करत नव्हते, किंवा तो असं म्हणतो की माझी आई ही भाजी खूप छान करते किंवा माझी आई कशी माझी काळजी घेते. पण ही तुमची आई नाही आहे, ही बायको आहे आणि तुम्ही दोघंही एका पातळीवर आहात. तुमचे वडील काय, तुमची आई काय, हे तुमच्यापेक्षा खूप वयाने मोठे आणि तुमची ते ऑब्व्हियसली काळजी करणार आहेत, कारण तुम्ही त्यांची मुलं आहात. गल्लत कुठे होते की नात्यांमधला जो हा फरक आहे तो समजून न घेता तुलना केली जाते आणि इथे प्रॉब्लेम सुरू होतो. नवरा आणि बायको हे दोघं एका पातळीवरती असले पाहिजेत. काय होतं, नवीन घरामध्ये मुलगी येते आणि मग नवीन घरामध्ये आल्यानंतर त्या मुलीला एकटं एकटं वाटू शकतं. तर अशा वेळेस नवऱ्याने ती काळजी घेतली पाहिजे की तिला एकटं एकटं वाटलं नाही पाहिजे. काही घरांमध्ये काय होतं की आपल्या ज्या घरातल्या गोष्टी आहेत त्या अजून हिला समजायला नकोत म्हणून बहीण भाऊ किंवा भाऊ भाऊ किंवा आई वडील आणि मुलगा असे वेगळं जाऊन बोलतात आणि तिला लांब ठेवलं जातं आणि त्याच्यामुळे ती दुखावली जाते. आणि मग तिला असं वाटायला लागतं की अजूनही ह्यांनी मला स्वीकारलेले नाही, मी मात्र माझं सगळं सोडून ह्यांच्याकडे आले आणि ह्यांनी मात्र मला अजून स्वीकारलंच नाही आहे. आणि मग इथे आपलेपणामध्ये ती कमी राहण्याची शक्यता असते. किंवा मुलीने सुद्धा वारंवार आमच्याकडे नाही बाबा असं, आमच्याकडे नाही, अशी ही जी तुलना आहे ना, मा आमच्याकडचं कसं परफेक्ट आहे आणि इथे कसं सगळं प्रॉब्लेम आहे, ही तुलना जेव्हा येते ना तेव्हा प्रॉब्लेम मला वाटतं की सुरू होतो. त्याच्यामुळे आईवडिलांनी सुद्धा थोडंसं थंड घेतलं पाहिजे. मुलगा आणि मुलगी तुम्ही त्यांचं लग्न करून दिलेलं आहे म्हटल्यानंतर ते तेवढे मोठे झालेले आहेत. तुम्ही तुमचं आयुष्य आता जगलेलं आहे, तुम्ही आता रिटायरमेंट घेतली पाहिजे. आता संसार त्यांचा आहे, तर तुम्ही थोडंसं शांतपणे घ्यायला हवं. म्हणजे मुलाच्या आईवडिलांनीसुद्धा आणि मुलीच्या आईवडिलांनीसुद्धा. मुलीच्या घरात कुठले पडदे तिने लावावे, तिने कुठलं बेडशीट टाकावं, कुठली भांडी घ्यावी, ह्याच्यामध्ये आईने इंटरफेअर करू नये ना वडिलांनी त्यांची आर्थिक गणितं काय आहेत ह्याच्यामध्ये पडावं. आणि मुलाच्या आईवडिलांनीसुद्धा आता आपण थोडंसं एक स्टेप मागे गेलं पाहिजे, हे समजून घेतलं पाहिजे. प्रत्येक वेळेस मी करते, मला कसं येतं आणि मी माझ्या घरात हे असंच आहे आणि माझ्या घरात मी म्हणेल तसंच झालं पाहिजे, ही जी भूमिका आहे ना, ही ताठर भूमिका तुम्ही थोडीशी आता लवचिक केली पाहिजे. तुम्ही लग्न करून त्या मुलीला तुमच्या घरात आणलेलं आहे तर ते तिचंही घर आहे, तिचाही संसार आहे आणि तिला तिच्या पद्धतीने करण्याची थोडीशी तुम्ही मुभा, थोडीशी मोकळीक तिला दिली पाहिजे, जेणेकरून तिचं मन संसारात रमेल. ही झाली गोष्ट दोघांकडच्याही आईवडिलांच्या बाबतीमध्ये. पण काही ठिकाणी असं दिसतं की दोघंच दोघं नवरा बायको राहतात ना, आईवडील बरोबर आहेत दोघांचेही, हिचेही नाहीत आणि त्याचेही नाहीत, आणि तरीसुद्धा त्या दोघांमध्ये म्हणावं तितका सुसंवाद नाही आहे. तर ही गोष्ट का होत असावी? तर मला असं वाटतं की मुळात आपलं लग्न झालं आहे म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये एक नवीन व्यक्ती आलेली आहे हे आपण स्वीकारलं पाहिजे. आणि एकदा ते स्वीकारल्यानंतर आलेली व्यक्ती ही सगळी पूर्णपणे माझ्यासारखी नसणार आहे हे पण स्वीकारलं पाहिजे. जेव्हा तुमच्या दोघांमध्ये मतभेद होतील तेव्हा ते एकमेकांना बसून सांगितले पाहिजेत शांतपणे की मला तुझी ही गोष्ट पटत नाही आहे. असं तर होणार नाही की तुम्ही बोहल्यावरती चढलात म्हणजे एकदम परफेक्ट कपल झालात, तुम्ही एकमेकांसाठी खूप योग्य आहात, असं होत नाही. तर त्याच्यासाठी तुम्ही एकमेकांना वेळ दिला पाहिजे. म्हणजे नवऱ्याने माझ्या मनातलं समजून घेतलं पाहिजे आणि मला काय आवडलं नाही ते त्याला कसं समजत नाही आहे हा तुम्ही इगोचा भाग करून घेऊ नका. काय असतं ना की दोन वेगळ्या वातावरणातले अतिशय वेगळी मानसिक स्थिती, आर्थिक स्थिती, सगळ्या पूर्ण परिस्थिती वेगळी असणारे दोन माणसं जेव्हा एकत्र येतात आणि तेव्हा एकत्र आल्यानंतर एकमेकांना हा पुरेसा वेळ दिला पाहिजे बदलण्यासाठी. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही बदलाची तयारी दोन्ही बाजूनी असली पाहिजे. आपल्या दोघांना एकमेकांशी जमवून घ्यायचं आहे हे जेव्हा तुम्ही समजून घ्याल तेव्हा काही गोष्टी एकमेकांच्या माफ करायला शिकाल आणि काही गोष्टी एकमेकांच्या ॲक्सेप्ट करायला शिकाल. मला हे चा चांगलं जमत नाही हे त्याला जास्त चांगलं जमतं, किंवा मला ह्या गोष्टीतलं कळत नाही हे तिला जास्तच समजतं. ह्या अशा काय गोष्टी आहेत हे तुम्ही आधी समजून घ्या आणि ते समजून घेण्यासाठी तुम्ही पुरेसा वेळ एकमेकांना दिला पाहिजे. आणि आता हल्ली काय झालेलं आहे की मुलं म्हणतात की आम्ही आधी एकमेकांना समजून घेतो आणि मग लग्न करतो. पण वर्षभर दोन वर्ष एकत्र राहिल्यानंतरही प्रत्येक गोष्ट तुम्हाला एकमेकांची समजलेली असतेच असं नाही. पंचवीस पंचवीस वर्ष झाल्यानंतर सुद्धा नवरा बायको एकमेकांना पूर्ण कळत नाहीत. कळत नाहीत असं नाही, पण पूर्ण कळत नाहीत. त्यामुळे वर्ष दोन वर्षातच एखादी व्यक्ती आपल्याला समजेल असं जेव्हा वाटतं तर ती अपेक्षा मग नंतर अपेक्षाभंगाचं दुःख पदरात येतं. तर त्याच्यासाठी ना खूप मोकळ्या मनाने, मोकळ्या हृदयाने एकमेकांचा स्वीकार तुम्ही केला पाहिजे. मला ह्या व्यक्तीमधलं काय आवडत नाही हे जेव्हा तुम्ही एकदा समजून घ्याल तर तेव्हा ते का आवडत नाही आहे, त्यामागची कारणं काय आहेत आणि ती कारणं तुम्ही त्या व्यक्तीपर्यंत योग्य शब्दात शांतपणे सांगण्याचा प्रयत्न जर केलात तर कदाचित ह्यातून मार्ग निघू शकतो. प्रयत्न करायला हरकत नाही. पण काय होतं ना की सहनशक्ती राहिलेली नाही आहे. सहनशक्ती ह्या शब्दाचा अर्थ खूप व्यापक आहे. सहनशक्ती म्हणजे असं की माझ्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट घडत असताना मला शांत राहता आलं पाहिजे, म्हणजे सहनशक्ती. अन्याय सहन करणं म्हणजे सहनशक्ती नाही. तर सहनशक्ती म्हणजे काय की माझ्या मी म्हणतीये त्याप्रमाणे, मी म्हणतोय त्याप्रमाणे समोरचा माणूस वागत नाही आहे आणि तर त्यावेळी शांत राहणं हे तुम्हाला जमलं पाहिजे. नंतर तुम्ही समजून सांगा, पण जेव्हा ती गोष्ट घडत असते त्यावेळेस जर तुम्ही त्रागा केला तर त्यामुळे काय होतं, एकतर तुम्हालाही त्रास होतो आणि समोरचा माणूस पण, मी कुठलीही गोष्ट करायची म्हटलं की समोरचा माणूस नाही म्हणतो ह्या भूमिकेवरती येतो आणि त्याच्यामुळे दोघांमध्ये वाद निर्माण व्हायला लागतात. बरं, हे वाद इतके टोकाचे होतात तर त्याच्यासाठी तुम्ही बोहल्यावरती चढताना सगळ्यात आधी मला असं वाटतं की सप्तपदीमध्ये जेव्हा सात वचनं दिली जातात त्याच्यात एक आठवं वचन पण असं दिलं पाहिजे की तुम्ही दोघंजणं वेगळे आहात हे एक स्वीकारा. तुम्ही दोन वेगळी माणसं आहात आणि तुम्हाला एक व्हायचं आहे म्हणजे दोघांची एकमेकांनी एकमेकांवरती मतं लादायची नाही आहेत, तर एकमेकांच्या मताचा आदर करायचा आहे. म्हणजे कसं की एखादी गोष्ट मला हॉटेलिंग खूप आवडतं पण माझ्या नवऱ्याला नाही आवडत आहे, तर तुम्ही त्याला सांगा की बाबा तुला नाही आवडत आहे पण मला आवडते तर मी जाईन. तुम्ही मित्रमैत्रिणींबरोबर जा, सोशल व्हा. आणि किंवा उलटं असू शकतं, नवऱ्याला एखादी गोष्ट सिनेमा पाहायला खूप आवडतं आणि बायको म्हणते सारखं काय सिनेमाला जायचं, मला नाही आवडत. तर लग्न झालंय म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्ट एकमेकांबरोबरच केली पाहिजे हा अट्टहास आता सोडून द्या. पूर्वीसारखं राहिलेलं नाही आहे. तुम्ही सोशल व्हा आणि हे जे तुमचे छंद आहेत, तुमच्या आवडी आहेत, आधी तर तुम्ही सगळ्यात आधी तुम्ही काय केलं पाहिजे तर तुम्ही तुमच्या पार्टनरला सांगितलं पाहिजे की मला हे आवडतं, मला हॉटेलमध्ये जायला आवडतं. आणि जर तुमच्या पार्टनरने तुमची ती गोष्ट समजून घेतली आणि जर तुमच्या पद्धतीने त्याने ठरवलं की ठीक आहे मला नाही आवडत पण मी हिच्यासाठी जाईन किंवा मला नाही आवडत पण मी ह्याच्यासाठी ही गोष्ट करेन, तर शेवटी लग्न म्हणजे असतं काय तर एकमेकांना समजून घेऊन एकमेकांसाठी काही गोष्टी करणं आणि काही गोष्टी न करणं. मला जे आवडतंय ते प्रत्येकच वेळेस मी केलंच पाहिजे असं नाही आहे, तर काही गोष्टी सोडतासुद्धा आल्या पाहिजेत. आपल्या माणसासाठी एखादी गोष्ट जसं आपण तिला आवडते म्हणून करतोय तसं त्याला ती आवडत नाही आहे म्हणून मी सोडेन हे पण समजलं पाहिजे. आणि हे जेव्हा आपल्याला समजेल तेव्हा बरेचसे प्रॉब्लेम कमी होतील, संपतील असं मी म्हणणार नाही, कारण कुठल्याच घरामध्ये सगळं काही आलबेल नसतं, वातावरण वेगळं असतं, माणसं वेगळी असतात, हे प्रश्न वेगळे असतात. पण अजून एक गोष्ट मला जी जाणवते ना ती म्हणजे ना तुम्ही आर्थिक नियोजनामध्ये, घरातल्या आर्थिक नियोजनामध्ये जर तुमचा पार्टनर योग्य कुवत असलेला, ती समज असलेला असेल तर एकमेकांशी बोलून त्या बाबतीमध्ये निर्णय तुम्ही घेतले पाहिजेत. आणि प्रत्येक गोष्टीचं आर्थिक बाबींचं एकमेकांना सगळ्या गोष्टी माहिती असल्या पाहिजेत. त्याला कारण काय आहे माहिती आहे का, की तुम्ही आपलं म्हणलंय ना, तर मग सगळ्याच बाबींचं नियोजन तुम्ही दोघांनी मिळून केलं पाहिजे. तर ह्या गोष्टी थोड्याशा समजल्या पाहिजेत. प्रत्येकच निर्णय घेताना दोघांनी मिळून घेतला पाहिजे आणि मग तिथे हातघाईवर न येता निर्णय घेताना प्रत्येकाच्या मताचा आदर करून, जसं मी म्हटलं तसं थोडंसं त्याचं ऐकून, थोडंसं तिचं ऐकून, थोड्या गोष्टी मान मनासारख्या नाही झाल्या तरी त्या सोडून थोडीशी सहनशक्ती ठेवून जेव्हा परिस्थिती तुम्ही हाताळायला लागाल तर तेव्हा नक्कीच तुमचा संसार हा मुरायला लागेल. कारण कुठलीही गोष्ट जी आहे ना त्याला वेळ हे एकमेव उपाय आहे. तुम्ही झटपट तुम्ही निर्णय घेऊ नका. हल्ली असं झालेलं आहे की माझं नाही जमत आणि मग प्रत्येकच गोष्टीमध्ये हातघाईवरती येण्याची गरज नाही. काही गोष्टी अशा असतात की ज्या आपल्या हातातल्या नसतात, त्या ठिकाणी मी म्हणत नाही काही की, पण काही गोष्टींमध्ये जिथे फक्त सहनशक्ती कमी आहे किंवा जिथे समजून घेण्याचं कमी पडतंय तिथे अशा गोष्टी जर तुम्ही केल्या, एकमेकांसाठी समजून घेतल्या तर मला असं वाटतं की सहजीवनासारखी सुंदर गोष्ट दुसरी काही नाही आहे. एक आपल्या काय होतं ना की नवरा बायकोचं नातं जे आहे ना ते नवरा बायकोचं नातं राहू द्या ना, तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही तो माझा मित्र होता तेव्हा तो कसा वागायचा आणि मग आता तो कसा वेगळा वागतो, ही माझी मैत्रीण होती तेव्हा किती फ्री अँड फ्रँक होती, आता ती कशी वागते बायकोसारखी. तर नवरा बायकोचं नातं हे तुम्ही सगळ्यात आधी स्वीकारा की नवरा बायको आहात तुम्ही, तुम्ही ना एकमेकांचे मित्रमैत्रीण झालं पाहिजे वगैरे हे लिहिण्यापुरतं ठीक आहे. मित्रमैत्रीण झालं पाहिजे म्हणजे काय की तुम्ही एकमेकांच्या मताचा आदर केला पाहिजे. पण म्हणून ती मोकळीक मित्र असताना तुम्हाला जी मिळत होती ती आता मिळेल असं नाही, कारण थोडासा पॉझिटिव्हनेस हा नात्याने येतो तर आणि तो आलाही पाहिजे. ती पण एक सुंदर गोष्ट आहे, थोडंसं म्हटलं मी. पण ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही जर समजून घेतल्या की प्रत्येक नात्याची एक सुंदरता असते आणि ती सुंदरता टिकवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नात्यांची सरमिसळ नाही केली पाहिजे. म्हणजे बायकोची आईशी तुलना करू नका, तसं बायकोची मैत्रिणीशी तुलना पण करू नका, नवऱ्याची मित्राशी तुलना करू नका. प्रत्येक नातं हे वेगवेगळं आहे, त्या प्रत्येक नात्याचा स्पेस वेगवेगळा आहे, त्या प्रत्येक नात्याची सुंदरता वेगवेगळी आहे. आणि हे जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय करायची आहे तर सहनशक्ती वाढवायची आहे. वाद झाले तर त्यावेळेस ते वाद होतील, सोडून द्यायचं आहे. खूप दिवस न ताणता, डोक्यात राग धुमसू न देता. काही ठिकाणी काय होतं की बोलतच नाहीत एकमेकांशी, डोक्यात प्रचंड तेढ असते, डोक्या ती ते तेढ न बोलल्यामुळे वाढत जाते आणि त्याच्यामुळे एकमेकांशी मनमोकळेपणाने बोलणं हा खूप एक चांगला उपाय आहे. आणि मोठ्या माणसांनी सुद्धा थोडंसं समजुतीने घेतलं पाहिजे. त्या दोघांमध्ये जर भांडणं झाली तर हो तो तसाच आहे किंवा हो ती तशीच आहे असं न म्हणता त्याची बाजूसुद्धा काय आहे, तिची बाजूसुद्धा काय आहे हे थोडंसं समजून, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मोठ्या माणसाने आता त्यांचा संसार आहे त्यांना करू द्यायचा. तुमचे अनुभव आणि त्यांचे अनुभव हे खूप वेगळे आहेत, त्यांना त्यांचे अनुभव घेऊ द्या, त्या अनुभवांना भिडू द्या, अनुभवातून शहाणी होतील आणि त्यांना जसं पाहिजे तसं संसार ते टक्के टोणपे खाऊन का होईना त्यांचा संसार करतील ही खात्री ठेवा. जसा तुम्ही केलाय तसं तीही करतील हा विश्वास ठेवा आणि त्यांना त्यांचा संसार करू द्या. तर आजचा हा भाग कसा वाटला हे सांगायला विसरू नका. आणि माझ्या ह्या व्हिडिओमुळे जर एका जरी जोडीला असं वाटलं की खरं ही बाजू मी थोडीशी माझी सहनशक्ती वाढवणार आहे किंवा मी ह्या गोष्टी स्वीकारणार आहे, तर मला असं वाटतं की व्हिडिओ केल्याचं माझं सार्थक झालं. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि तुमच्या आईबाबांना हा व्हिडिओ दाखवा, तुमच्या मुलामुलींना हा व्हिडिओ दाखवा. धन्यवाद.